जगात जर्मनी आणि खड्ड्यात परभणी या शीर्षकाखाली परभणी शहरातील रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांची बातमी परभणी लाईव्हने दाखवत याच बातमीचा पाठपुरावा केला. याची दखल घेऊन अखेर सार्वजनिक बांधकाम खात्याने शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग 222 वरील वसमत रस्त्यावर पडलेले खड्डे आज बुजवण्याचे काम सुरू केले आहे. तर विशेष म्हणजे महानगरपालिका अद्यापही झोपीतच असून शहरातील अंतर्गत रस्त्यांची दुरुस्ती केव्हा करणार असा सवाल परभणीकर विचारत आहेत. परभणी शहरातील अंतर्गत रस्त्यांसह मुख्य रस्त्यांची खड्ड्यांनी अक्षरशः चाळणी झाली असून यामुळे शहरवासियांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. याबाबत परभणी लाईव्हने वृत्तमालिका दाखवत याचा पाठपुरावा सुरू ठेवला. त्याला यश आले असून शहरातील वसमत रस्त्यावरील खड्डे दुरुस्तीचे काम आज सार्वजनिक बांधकाम विभागाने हाती घेतले आहे. त्यामुळे या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या परभणीकरांचा त्रास काही काळ का होईना कमी झाला असला तरीही महानगरपालिकेने अद्याप खड्ड्यांच्या दुरुस्तीचे काम सुरू केले नसल्याने शहरवासियातून मोठा संताप व्यक्त केला जातोय.
परभणी लाईव्हच्या ह्याच्यानं काम झाल्यामुळं मी त्याचं अभिनंदन करतो.
काम आहे परभणी लाईव्ह वाल्यांनी व्हॉट्सअपवर जे नेहमी नेहमी घडविल्याबद्दल, हे लवकरात लवकर केलं होतं त्याबद्दल मी परभणी लाईव्हचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
Santosh Waykos, Parbhanilive.com.